म्हणजे अ, त्याचा एक किस्सा आहे, एक सेकंड, त्याचा एक किस्सा आहे की मी फक्त मला विनोद उशिरा कळला नव्हता, तर मी तो कॉन्फिडेंटली लोकांसमोर गातही होते.
नाही. हं.
अ, जो आम्ही सगळ्यांना सांगतो, म्हणजे आता काय सांगायचं, अ, गणपतीचे दिवस होते, प्लीज ऐका हां, गणपतीचे दिवस होते.
बरं, आमच्यासारख्या शहाण्या माणसाने कोणाच्या कारमध्ये तुमच्या दोघांपैकी बसलं नाही पाहिजे?
माझ्या, कारण मला येतच नाही ड्रायव्हिंग.
काय होतं?
<chuckles> हो.
हो. नाही, हा चांगला चालवतो.
सो मी माझ्याच गाडीत बसावं, कारण की मी खूप अ, मी खूप चांगली गाडी चालवतो आणि मी जरी पॅसेंजर बसलो असेन तरी मी झोपत नाही. ग- मी खूप चांगली गाणी वगैरे वाजवतो. ही फक्त म्हणते की मी झोपणार नाही. म्हणजे आम्ही मित्र-मित्र सगळे जेव्हा ट्रिप्सना वगैरे जातो, ही फुल कॉन्फिडेंटली म्हणते मी अजिबात झोपणार नाही आणि बसल्या बसल्या एक हा पाच मिनिटं.
आवाज तर नाही काढत मी असा, पण ठीक आहे.
ठीक आहे, पुढच्या वेळेला मी पोस्ट करेन आवाजासकट.
म्हणजे
बरं, दोघांमध्ये चिडका बेब्बा कोण आहे?
हं.
दोघेही होत. शुभंकर ऍक्सेप्ट कर, दोघेही होत.
ठीक आहे. हं, ठीक आहे.
पण मा- माझा राग कसा माहिती, असा माझा राग एकदम रडण्यात अ, त्याचं हे होतं ट्रान्सफॉर्मेशन एकदम. ह्याचा राग डेंजर आहे. ह्याचा राग म्हणजे असा ना कोणी एकदा असे त्याची अ, शुभंकरची बहीण अंकिता, मी, आम्ही कुठून तरी येत होतो आणि कोणीतरी ना असं समोरच्याने असा कट दिला. त्यांनी उतरायला लावलं त्या उतरायला लावलं त्या ड्रायव्हरला आणि ज्या प्रकारे तो बोलत होता ना, तर शुभंकरचा एक आविर्भाव आहे. आता कसं लक्षात घ्यायचं की शुभंकर खूप चिडलाय, म्हणजे मस्तकात गेली आहे त्याची हे, की तो असा बोलत असतो आणि त्याच्या ज्या नाकपुड्या ना त्या आभाळाला पोचलेल्या असतात. डेंजर चिडतो शुभंकर, त्यामुळे I think तूच ते क्रेडिट घे.
ठीक आहे, तर काय, कारण की मला होते ड्रायव्हिंग करताना मला तरी वाटतं की खूप चिडचिड होते आणि मुंबईत तर सगळ्यात जास्त होते.
डेंजर. आणि त्याचं त्याचं एक वाक्य आहे की समोरच्याला मारायचं नाही, पण त्याला सतत वाटलं वाटत राहिलं पाहिजे की हा मारणार आहे आपल्याला, म्हणून तो असा अंगावर चार्ज करत.
लोकांना भान नसतं. हो. हो, मी मारत नाही. मी मारत नाही, कारण की अ, मला असं वाटतं मारलं नाही पाहिजे, पण त्याला वाटलं पाहिजे कधीही पडेल ए, कधी <chuckles> तो असे हलके हलके <laughs> हलकं वाटलं पाहिजे.
हा. <laughs> हो. आणि त्या भांडणात भांडण भांडणात सुद्धा ना, बरं शुभंकरची बहीण सुद्धा आणि शुभंकर असे दोघेही चार्ज करतायत. तर मी असं मध्येच हात ठेवला होता, तर हा माझ्या हाताला, तू जरा शांत बस, आणि तो म्हणजे माझ्या हाताला मारून, मी म्हणलं मी काय केलंय दोन मिनिटं. बरं त्या त्या समोरच्या गाडीतले, you tell him something. मी म्हणलं you you think is going to listen to me? मी मध्ये आहे त्यांच्या. हा, he takes the credit for it.
ठीक आहे, ठीक आहे.
<laughs>
एक नवीनच कळलंय शुभंकर बद्दल.
हं.
जोक कोणाला कळतात?
बकवास, फेल, एकदम फेल. म्हणजे आत्ता जस्ट समजून, म्हणजे अरे आत्ता आम्ही गाडीत होतो, आम्ही येत होतो बरं.
समजावून सांगा मला.
अं, मग त्याच्यानंतर सुखविंदर सिंगचा एक हिने व्हिडिओ मला दाखवला, तो खूप कमाल गातोय वगैरे हे सगळं. अं, त्यानंतर अं, आणि हे गातोय आणि खूप मेस्मरायझिंग होता तो व्हिडिओ. आणि मी म्हणालो की अं, सुखविंदर सिंगचाच व्हिडिओ होता तो. मी म्हणालो ह्यांनी प्रोफेशनली केलं पाहिजे ना हे सगळं गायन वगैरे, त्यांनी अं, मनावर घेतलं पाहिजे. तर ही माझ्याकडे अशी बघते, he is a singer Shubhankar.
आणि नाही म्हणजे मला असं काय बोलतोयस ते?
मी म्हणलं अगं ऐक ना, हा विनोदाचा भाग आहे, हा सरकॅझम वगैरे आहे, काहीतरी असतं ना अर्थ.
एक मिनिट, मी विनो म्हणजे अं, त्याचा एक किस्सा आहे, एक सेकंड, त्याचा एक किस्सा आहे की मी फक्त मला विनोद उशिरा कळला नव्हता, तर मी तो कॉन्फिडेंटली लोकांसमोर गातही होते.
नाही. हम्म.
अं, जो आम्ही सगळ्यांना सांगतो, म्हणजे आता काय सांगायचं, अं, गणपतीचे दिवस होते, प्लीज ऐका हां, गणपतीचे दिवस होते आणि गणपतीचं काहीतरी काना आ- कानावर आपलं गाणं पडतं आणि आपण ते असं गुणगुणत असतो. आमचा पी आर पण हसतोय तिकडे, पण कारण त्याला माहिती आहे हा किस्सा. तर मी अं, असं गात होते, अं, कशी चिक्क मोत्याची, असं ना गुणगुणत होते. हा इतका सिरियस फेस घेऊन माझ्याकडे त्यांनी असं बघितलं आणि म्हणाला, ए it's not कशी चिक्क मोत्याची माळ. मला स्वतःवर इतका डाऊट आहे की मी म्हणलं काय तेच आहे, कशी चिक्क मोत्याची माळ. बालगुडे, it is कदाचित मोत्याची माळ. आणि मी मी हा, मी मी असं कदाचित हो का, अरे यार मी किती वर्षांपासून कशी चिक्क मो- मग मी सेन्स लावला, हा कदाचित मोत्याची माळ असू शकते, आपल्याला काय माहिती गणपती आहे यार,
हो, म्हणजे त्याच्या मागे रिझनिंग पण आहे की कदाचित, हो कदाचित तर मोत्याची माळ होती तीस तोळ्याची, पण आपल्याला माहित नाही ना किती तोळ्याची होती.
मोत्याची माळ असू शकते गणपतीची, आपल्याला कसं माहिती यार. एक्झॅक्टली. मग कट्टू मी शुभंकरच्या घरी गेले, त्याच संध्याकाळची गोष्ट. शुभंकरची आई उभी होती आणि ती काम करत होती आणि मी आपलं परत कदाचित मोत्याची माळ, शुभंकरची आई काम करत काय, तर मी म्हटलं बरं शुभंकर कुठेतरी बॅकग्राऊंडला आहे आणि त्यांनी माझ्याकडे बघितलं काय, तर मी म्हटलं काय कदाचित मो, तर मी म्हटलं कशी चिक्क चिक्क ते असतं कशी चिक्क, तर मी म्हटलं पण शुभंकरनी, तर त्या अशा आणि इतका जोरात हसला हा. आणि मी कॉन्फ म्हणजे तू विचार म्हणजे किती आंधळा विश्वास आहे या मुलावर माझा.
अरे मी असा जनरल टाकला, मी म्हणलं हा तर कोणी विकत नाही घेणार, <clears throat> कदाचित मोत्याची, म्हणजे हे कसं कोण विकत घेऊ शकतं?
चित्त मोत्याची माळ होती. तुम्ही म्हटलं, आणि मला इतका कॉन्फिडन्स आहे की आपण चुकीचं गातोच यार, आपण नेहमी चुकीचं गातो, आपल्याला नाही कळते पटकन लिरिक्स. म्हटलं आपण उगाच बावटासारखे कशी चिक्क मो- काय आहे, चिक्क वगैरे काय आपल्याला माहिती आहे का काय, आपण उगाच सगळे गातायत म्हणून. तर नाही, हा बरोबर बोलतोय, कदाचित मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची, माहिती नाही आपल्याला. सो असं हे असं तो करतो.
असं आहे.
हम्म.
दोघे जण जर का ट्रेनमध्ये गेलात आणि तिथे कोणाशी वाजलं तुमचं, तर जिंकून बाहेर कोण येईल दोघांपैकी?
हम्म. तू आधी बाजूला थांब, तू तर आधी ट्रेनमध्ये जाणारच नाही.
<laughs> ए, खोटं नको बोलू, खोटं नको.
कधीच नाही ट्रॅव्हल केलंस तू ट्रेनने?
गेलीये का मी? गे का तू वेड आहे, काही बोलतो. मी ट्रेनमध्ये नाही गेले शुभंकर,
आता ठीक आहे, तू गेली आहेस किती वेळा हेही सांग,
अनेकदा केली आहे, फक्त माझी फ्रिक्वेन्सी खूपच कमी आहे.
पण ठीक आहे, गेली ना ती.
आकडा सांग ना. एका हातावर सांगू शकतो एवढा आकडा आहे. तीन, हा पाच.
पाच सहा वेळा.
ऋतिक रोशन असेल तर सहा. तोही एका हाताने <laughs> काय एका हाताने सांगू शकतो ना तो. मी माझं तेच म्हणणं आहे. पण
ती नाही, तू येशील बाहेर जिंकून.
काय काय हो
हो हो, अगदीच विषयच नाही. जिंकून.
मी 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 ट्रेनमधून तर सगळ्यात मी तर खूपच ट्रॅव्हल केलंय. सो हे पण मीच घेतो याचं क्रेडिट.
हो. मी म्हणेन मी उतरते नेक्स्ट स्टेशनला, नको तुम्ही बसा.
नाही
हा हा हा, जिंकून.
हो नक्की.
एकमेकांबद्दलची एक अशी गोष्ट जी तुम्हाला अडॅप्ट करायला आवडेल. चांगलंच बोलायचं परत.
हा नाही, हो चांगलंच बोलायचंय, थांब. अं, शुभंकर खूप ना अं, एकतर हजरजबाबी आहे, ते खूपच कमाल आहे. त्याला अं, ते नाही आहे माझ्यात आणि इतके वर्ष पण ते डेव्हलप नाही झालेलं. तो खूप हजरजबाबी आहे. I think त्याच्यात ते it runs in his blood. पण तो- ही एक चांगली अ, बाब आहे त्याची. दुसरी गोष्ट अशी की तो खूप मुद्देसूद बोलतो आणि म्हणजे समोरच्याला पॉइंटच उरत नाही काही बोलायला, कारण तो खूप टेक्निकली बोलतो आणि सगळ्यात जास्त त्याला प्रत्येक गोष्टीची क्युरिओसिटी आहे, त्यामुळे त्याला प्रत्येक गोष्टीचं काही ना काहीतरी माहिती असतं. I think ते अ, ते बेस्ट आहे. आणि प्रॅक्टिकॅलिटी ते शिकायला हवं.
मला वाटतं की मा- माझ्यात ना खूप अ, म्हणजे कुठल्याही गोष्टींविषयी जरा इमोशनली आणि जर असं एक अ, अ, एक थोडं हलकं इमोशनली विचार करावा असं अ, असं मला कधीच मोस्टली वाटत नाही. खूप कमी वेळाला मला मला असं वाटतं. मी खूप जसंही म्हणाली खूप प्रॅक्टिकल मी आहे. मी नेहमी खूप इथनंच विचार करतो आणि इथनं विचार करायचं राहून जातं. त्याच्यामुळे कधी कदाचित मी कोणाला हर्ट करतो आणि जरी हर्ट केलं तरी मला त्याच्याबद्दल काही वाटत नाही. सो पण मी हिच्याकडून ते खूप शिकतो की आपण एम्पथी असली पाहिजे दुसऱ्यांबाबत आणि कुठेतरी मनापासून विचार केला पाहिजे. सो एक इमोशनल क्वोशंट जो आहे हिच्यात, सो ते माझ्यात थोडंसं मला असं वाटतं की मी घ्यावं.
Last but not the least, एकमेकांबद्दल एक अफवा पसरवायची असेल तर काय पसरवाल?
आहे, I think त्यांनी पसरवली आहे.
तू काय पसरवशील पण त्याच्याबद्दल?
श- अं,
<clears throat> ते ती नको बोलूस. हां.
मी मी जी पसरवली आहे ती नको करू प्लीज.
अरे यार, याच्या याच्या हम्म, विषयी अफवा तू सांग बरं आधी, मला काहीतरी
त्याच्यावर माझं पोट आहे. हम्म.
तू सांग तोपर्यंत.
सुचेल मग.
हां. अ, मी अ, अशी अफवा पसरवेन की संस्कृतीने रडणं बंद केलंय आणि त्याच्यासोबत तिने नॉनव्हेज आयुष्यभरासाठी सोडलंय तर, आणि गोडसुद्धा. ही मी एक अ, अफवा पसरवू शकतो की तिने नॉनव्हेज, शुगर, गोड म्हणजे आणि अ, रडणं ह्या सगळ्या गोष्टी एकदम सोडल्या आहेत.
हम्म.
सो ह्या ही अफवा तर मी नक्कीच पसरवू शकतो.
हा, मला सुचलं.
आता हे आता हे नको बोलू मी तिखट सोडलंय वगैरे असं नाही बोलायचं, वेगळं काहीतरी विचार करायचा.
अरे तुझ्याबद्दल सांगणार आहे ती,
तुला सगळं माहितीये का मी काय बोलणार आहे?
हां हां तेच.
स्वतःबद्दल नाही सांगणार, तुझ्याच बद्दल सांगणार.
शुभंकरनी त्याचं अख्खं बुटांचं कलेक्शन त्याग केलंय. <laughs> तोंड बघ त्याचं, चॅरिटीला दिलंय. शक्यच नाहीये हे, कारण ही अफवा म्हणजे मेजर लेवल आहे हे.
म्हणजे मी दीड वर्ष एक शूज ठेवले आहेत माहितीये. मी दीड वर्ष एक शूज ठेवले आहेत की मी हे कधी वापरू शकतो.
ऑब्सेशन आहे त्याला.
बापरे, वापरायला ठेवलेत.
एक मिनिट, तुला आत्ताचा किस्सा सांगू? हा, आत्ताचा किस्सा. आता एक एका टी व्ही चॅनलवर आम्हाला जायचंय प्रमोशनसाठी, ठीक आहे. आणि मग तो विचार करत होता मी हे घालतो, पण मग विचार करत होतो ते शूज घालू का? मी म्हटलं घाल ना. नको यार, स्पेशल आहे यार ते खूप. मी म्हटलं तू प्रमोशनला चाललाय टीव्हीवर.
असं करत तो दीड वर्ष ठेवले.
दीड वर्ष ठेवलंय मी ते.
कसं म्हणजे?
चांगली अफवा होती पण.
Yes, thanks.
क्या बात आहे, मला खूप मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.